आमदार Suresh Dhas यांनी मंदिर आणि वक्फ बोर्डाच्या जमिनी लाटल्या असा गंभीर आरोप ओबीसी नेत्यांनी केलेला आहे. ओबीसी संघटना आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आरोप करताय सुरेश धसांवरती? खरं तर त्यांनी अ, Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा सगळा तो मुद्दा आहे तो उचलून धरलेला आहे आणि अशा तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय, काय पुरावे?
आम्ही त्यांच्यावर आरोप नाही, त्यांनी स्वतः अफिडेव्हिट मध्ये मान्य केलं, इलेक्शन अफिडेव्हिट आहे त्यांचं सुरेश धसांचं आत्ताच्या, आणि त्याच्यामध्ये लिहिलंय त्यांच्यावर गुन्हा का दाखल आहे म्हणून. आमच्याकडे एफ आय आर पण आहे. तर विषय असा आहे की तुम्ही एकाकडे बोट दाखवताना चार बोट तुमच्याकडे असतात. गेल्या अनेक दिवसापासून ठीक आहे, तुम्ही जे निर्घृण हत्या झाली संतोष देशमुखांची, त्यांना न्याय द्यायचा असेल तुम्ही न्याय द्या, तुमचं प्रामाणिक प्रयत्न असतील, प्रामाणिक भावना असेल, त्याचा आम्ही आदर करतो. पण त्यानंतर गेल्या चार पाच दिवसामध्ये आपण पाहतोय जरा मीडियाने उचलल्यानंतर Suresh Dhas ज्या प्रकारे मग आता समाजाला टार्गेट करतात ते, मग हा आका तो आका आकाचा आका, अशा प्रकारे मग एका समाजाच्या नेत्याचं राजकीय करिअर खराब करायचं, त्यांचे सामाजिक आणि राजकीय पद धुळीस मिळवायची, अशा प्रकारे जे करतात ते, तर मग तुम्ही दुसऱ्यावर बोट दाखवताना तुमच्याकडे चार बोट आहेत. दोन हजार बावीस मध्येच तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय सुरेश दादा, तर मग तुम्ही संजय सिंगाने आहात का म्हणता ना, ते शॉर्ट टर्म मेमरी लॉस, मग तुम्ही असं कर्ज घ्यायचं सत्तावीस कोटी रुपयाचं मुंबई बँकेचं आणि ते बुडवायचं, मग ह्या शॉर्ट टर्म मेमरी लॉस मध्ये कर्ज पण विसरता का तुम्ही? मग कसं असतं की तुम्ही जर तुमची लाईन सोडून जर करणार असाल तर मग तुमच्यापर्यंत आज आसिम सरोदेंनी काहीतरी ईडीला चौकशीचं हे दिलेलं आहे, तुमचं कुठल्या तरी गुंडाबरोबर फोटो आलेला आहे. शेवटी तुम्ही दुसऱ्याचं वाकून पाहिलं गेलं तर आपलं झाकून ठेवलेलं पण कोणतरी वाकून पाहतं. त्यामुळं तुम्हाला एका हत्येला न्याय द्यायचा असेल तर त्यामध्ये आम्ही तुमच्या खांद्याला खांद्या लावून थांबू. पण जर तुम्ही ओबीसी मधल्या एका घटकाला, एका जातीला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये ठेवत असाल, ती आडनावं दाखवायची, तेच तेच दाखवायचं, लहान मुलांना किती समज असती, जे किशोरवयीन असतात ते कुठेतरी स्टेटस ठेवतात, मग त्यांच्यामुळे सगळी जातच गुन्हेगार आहे, असं जे तुमचं जे विक्टिमायझेशन करायचं चालू आहे त्यातला आमचा विरोध आहे.
काल कालच्या त्यांच्या भाषणामधलं जर आपण वक्तव्य पाहिलं तर या दहा टक्के वेगळी आहेत आणि ती साठ टक्के किंवा नव्वद टक्केची जमात आहे ती वेगळी आहे आणि आम्ही त्या नव्वद टक्के लोकांना सोबत घेऊन फिरतोय असं ते म्हणतायत.
मग तुम्ही जर तसं म्हणत असाल तर मग ज्या त्या समाजाचे जे एकमेव नेते किंवा कारण की आमचा ओबीसी समाजामधले जे काही ठराविक जाती आहेत त्यातले समजा भुजबळ साहेब असतील, खडसे असतील, तुमचे पडळकर असतील, मुंडे असतील, आमचे एक एक बोटा मोजण्या एवढेच नेते आहेत. मग तुम्ही आमच्या मुळावर घाव घालायचा विचार करताय का? आम्हाला कळतंय न्यायव्यवस्था आहे, पोलीस यंत्रणा आहे, त्यांना परिस्थितीजन्य पुरावे असतात, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असतात, त्याच्या आधारे जर आमच्यावर कुठले आरोप सिद्ध झाले, पुरावे मिळाले, तर ते न्याय जो आहे ती न्यायव्यवस्था देईल. तुम्ही media trial का करताय? आणि तुम्हाला मोठं करण्यामध्ये याच मुंडे कुटुंबाचा हे नाहीये का? त्यामुळं धसांचं आता सध्या जे चालू आहे, कुठंतरी एक मराठा नेता म्हणून त्यांना प्रस्थापित व्हायचे, ती त्यांची केविलवाणी धडपडे. तुम्ही व्हावं, पण चांगल्या एखाद्या विषयाला घेऊन व्हावं. तुम्ही आरक्षणाचा विषय घ्या, तुम्ही हॉस्टेलचा विषय घ्या, पण इथं कुठंतरी खंडणीच्या माध्यमातून झालेली जी हत्या आहे त्या हत्येचं भांडवल करायचं आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करायचं. धस भाई, अच्छा नाही ना.
बर. ते भांडवल करतात असं तुम्हाला वाटतंय?
माझी एक गृहमंत्र्याला मागणी आहे की जे मराठवाड्यात आणि जे बीडमध्ये राजकारण चालू आहे जाती जातीचं विष कालवण्याचं, त्याच्यावर एस I T आणि सी I D चौकशी केलीच पाहिजे. आमच्या बारीक घटक समाजावर कुठंतरी अन्याय होतोय हे गृहमंत्र्यांना मनावर घेतलंच पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की जे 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 जातीत विष कालवते त्यांच्यावर एस I T नेमणूक झालीच पाहिजे आणि सी I D चौकशी झालीच पाहिजे. आता आमची मागणी आहे यातून कोण कोण जातीत विष कालवते त्यांना आत टाकलंच पाहिजे. ही माझी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला मागणी आहे.
बर. काल धस यांनी जी भूमिका घेतली किंवा जे वक्तव्य केलं स्टेजवरून, खरं तर ते आता कुठेतरी चर्चा होते त्याची आणि त्यामुळे तुम्ही हा त्यांचा कुठला तरी जुना एक विषय पुन्हा एकदा नव्या एकदा चर्चेत आणताय.
दोन हजार बावीस जुना नाही, दोन हजार बावीसचा विषय
तर पण तरी पुन्हा एकदा चर्चेत आणताय माध्यमांसमोर.
नाही. चर्चा का नाही? गुन्हा दाखल झाला, गुन्हा घडलेला आहे. बरं, गुन्हा तो वैयक्तिक ऑफेन्स नाहीये, सरकारी जमिनी लाट लाटलेल्या आहेत वक्फ बोर्डाच्या, मंदिरांच्या, हजारो करोडचा. बातम्या तीन वर्षापूर्वी चालल्यात की एक हजार कोटीचा घोडा घोटाळा, ईडीची नोटीस. मग तो आम्ही कानाडोळा करायचा.
आता पुढे काय?
पुढे आमची एकच मागणी, आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी.
एकूणच जर आपण पाहिलं तर Suresh Dhas यांच्यावरती देखील आता ओबीसी संघटनांनी आरोप करायला सुरुवात केलेली आहे की जर आपण दुसऱ्यांवरती बोट ठेवू तर चार बोट ही आपल्याकडे देखील असतात, असा इशारा जो आहे तो या ओबीसी संघटनांनी दिलेला आहे. आणि कुठेतरी एक media trial घ्यायचा या सगळ्या भावनेतून आपण मीडियासमोर येऊ नका किंवा असे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल, जाती जातींमध्ये विष कालवलं जाईल असं कुठलंही वक्तव्य तुम्ही करू नका, अशा पद्धतीचे एक सूचक विधान या ओबीसी संघटनांनी दिलंय. आता एकूणच यापुढे धस यांची नेमकी भूमिका काय असणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.